नमस्कार आज आटपाडी नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस या संयुक्त पत्रकार परिषदेला ऑफिसातले सर्व नेते आणि ने सर्व पत्रकार बंधू पहिला मी स्वागत करतो आज आम्ही जे दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस आणि राष्ट्रीय काँग्रेस आणि आमची तिथं तीर्थक्षेत्र विकास आघाडी यांचे संयुक्तपणे आम्ही पॅनल लावलेलं आहे त्या पॅनलचे जवळजवळ सतरा उमेदवार आम्ही दिलेले आहेत तर आम्ही आमचं पहिलं उद्दिष्ट असं आहे की आठवाडी तर आता आम्ही तीन वर्ष बघतोय गोरगरिबांच्या एवढ्या तक्रारी आमच्याकडे आल्या प्रत्येक गोष्ट पैशाशेवट कटलीच होत नाही आम्हाला पहिल्यांदा आम्हाला भ्रष्टाचार थांबायचा आहे या आठवाडीच्या नगरभ जे आतापर्यंत जे भ्रष्टाचार आहात ते पहिल्यांदा थांबवायचं आणि तिथं जे आपले गोरगरीब सर्वसामान्य जाते त्यांना आपण पण वागणूक होते ते थांबायचे आणि सगळ्यात म्हणजे जे अनेक जे आराखांडा तयार केला त्याला पहिल्यांदा पहिला ठराव आमचा तो असेल त्याला आम्ही पहिल्यांदा स्थगित देऊन लोकांच्या सभागातून आम्ही आरक्षण टाकू हे एक आमचं ती हे आहे तरी आम्हाला खात्री आहे मी जवळजवळ आता मला वाटतं एक दोन महिने ह्या प्रक्रियेत आहे मला जेवढे वेळ लोक भेटली तेवढे प्रत्येकाने सांगितले ही जर आठवाडी नगरपंचायत सत्ता ही तात्या तुमच्या ताब्यात पाहिजे तवा ही सळ होईल इथं भयंकर भ्रष्टाचार आहे लोकांना त्रास होतोय प्रत्येक कामाला अडवलं जाते त्यामुळं आम्ही दोन महिन्यापासून प्रत्येक व्यक्तीनं ज्या म्हणजे सर्व तर म्हणजे सर्व समाजातून इतका मोठा पाठिंबा मिळाला होता मी बऱ्याच वेळा मी आमच्या सगळ्या लोकांना मी सांगत होतो आपल्याला काही अडचणी येणार नाही लोकांचा भरपूर पाठिंबा आपल्याला आहे फक्त लोक काय दबावामुळं काय बाहेर येत नाहीत ते स सर्व लोकांनी आम्हाला शंभरटी खात्री दिली आहे त्यामुळं मला खात्री आहे जी आमच्या आघाडीला सौरभ बायाला ही इथली आठपडीची जनता मतरूपी आशीर्वाद निश्चित देतील आणि एक चांगल्या कामाला सहकार्य शा, शा, करतील तरी मी प्रत्येक मतदार बंधू भगिनी आटपाडी नगरपंचायतीच्या सगळ्यांना विनंती करतो सर्व आमच्या आघाडीच्या पाठीशी राहून आम्हाला सकार्य करून मोठ्या मतरेगाने विजयी करावं ही विनंती करून थांबतो